आपण हा मतदारसंघ राखीव आहे आणि या मतदारसंघातून आपल्या दाखल्याबाबत काही लोकांनी शंका किंवा आरोप व्यक्त केलेले आहेत. जे इच्छुक उमेदवार त्यांनी सुद्धा म्हणलेले आहेत की जे मूळ अनुसूचित जातीचे आहेत, आपल्या दाखला तांत्रिकदृष्ट्या आपण हे केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याबद्दल काय?
नाही, माझ्या दाखल्याच्या बाबतीमध्ये गेली सोळा सतरा वर्ष मोहिते पाटलांनी हा दाखला रद्द व्हावा म्हणून खूप संघर्ष केलेला आहे. हायकोर्टामध्ये हे प्रकरण चाललं, हायकोर्टाने दाखला तो व्हॅलिड केला. त्यानंतर बऱ्याच लोकांनी पुन्हा सुप्रीम कोर्टामध्येही याचिका दाखल केल्या, परंतु सुप्रीम कोर्टानं सुद्धा हा दाखला व्हॅलिड ठरवलेला आहे. त्यामुळं आता दाखल्याच्या संदर्भानं चर्चा करणं किंवा हे करणं ते त्यांच्या फायद्यासाठी किंवा समोरच्यांना हे करण्या डिमॉरल करण्यासाठी त्याचा ही चर्चा केला जातात. त्या संदर्भात
नाही, ते म्हणतात की आपण एकीकडे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी मोर्चे आंदोलनं करत आहात आणि एकीकडे एस सीच्या दाखल्यावर निवडणूक लढवण्यासाठी तयार आहात.
नाही, धनगर समाजामध्ये जवळजवळ तीस बत्तीस फॅकल्टी आहेत. हाटकर आहेत, धनगर आहेत, खाटीक आहेत, असे सगळे समाज आहेत. त्यावेळेला धनगरामध्ये आमच्या एकमेकाच्या समूहामध्ये नातीगोती होतात, सगळं होत राहतं. खाटीक समाजामध्ये ना नातीगोती होतात सगळ्याच्या. धनगर हा धनगरामधली फक्त खाटीक एकच फॅकल्टी आहे, ही त्याला एस सीचा दर्जा आहे आणि बाकीच्या सगळ्यांना ते एन टीमध्ये आहेत किंवा ओ बी सीमध्ये आहेत. ह्या सगळ्या समूहाला त्यामध्ये ना एस टीमध्ये नेणं किंवा एस टीमध्ये त्या सवलती आपल्याला घटनेमध्ये दिलेल्या आहेत त्या सगळ्या समाजाला लागू होणं यासाठी तो लढा आपला होता.
भाजपनं जर तुम्हाला उमेदवारी दिली, महाराजांच्या दाखल्याबाबत जो अनुभव आलाय तो तुमच्या बाबतीत येणार नाही मतदारांना.
भाजप.
नाही, सुप्रीम कोर्टानेच माझा दाखला व्हॅले हायकोर्टाने केला, सुप्रीम कोर्टाने केला, त्यामुळे तो विषय आता चर्चेला कुठं तुम्हाला दिसणारही नाही.
नाही, दाखला केलाय का तुमचं व्हॅलिडिटी केली?
व्हॅलिडिटी केली, हायकोर्टाने व्हॅलिडिटी केली आणि सुप्रीम कोर्टानं त्या त्या हायकोर्टाच्या विरोधामध्ये काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले, सुप्रीम कोर्टाने ती व्हॅलिड केली.
माळशिरस येथील राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. या संदर्भात स्वतः उत्तम जानकर यांनी तसे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. त्यामुळे माढ्यात ajit pawar गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मी जन्मजातच भाजपमध्ये आहे. मधल्या काळात काही राजकीय तडजोडीमुळे राष्ट्रवादीमध्ये गेलो असलो तरी मी भाजपच्या विचारधारेशी एकनिष्ठ असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्या या विधानानंतर लवकरच अजित पवारांना सोडून भाजपमध्ये ते प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली आहे. जानकर हे solapur loksabha मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी तशी चाचपणी देखील सुरू केलेली आहे. जानकर हे सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी congress पक्षात असून त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याने राजकीय निरीक्षकांच्या भुवया उंचावल्या आहेत.